राहुरी पोलीस ठाणे येथील सहाय्यक फौजदाराला पंधरा हजाराची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडल्याची घटना ताजी असताना कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमधील दोन कर्मचारी नाशिक विभागाने लावलेल्या लाचलुचपतच्या जाळ्यात पकडण्याची घटना सात मार्च रोजी घडल्याने नगर जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नाशिक लाचलुचपत विभागाच्या पोलीस अधीक्षक शर्मिला घारगे, अपर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी, पोलीस उपअधीक्षक नरेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. कोपरगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यात आरोपी न करण्यासाठी पोलीस हवालदार संतोष रामनाथ लांडे व पोलीस शिपाई राघव छबुराव कोतकर यांनी तक्रारदाराकडे पंधरा हजाराची लाच मागितली होती, तर तडजोडी अंती बारा हजार रुपये देण्याचे ठरले होते. परंतु तक्रारदाराची पैसे देण्याची इच्छा नसल्याने तक्रारीच्या अनुषंगाने सात मार्च रोजी कोपरगाव पोलीस ठाण्यात लाचलुचपत विभागाने सापळा लावला असता पोलीस स्टेशनमध्ये बारा हजार रुपये देताना या दोघांना रंगेहात पकडण्यात आले आहे. दोन्ही लोक सावकारांवरती गुन्हा दाखल करण्यात आला असून या कारवाईत पोलीस कर्मचारी प्रफुल्ल माळी, सचिन गोसावी, विलास निकम यांनी भाग घेतला. व्हिजन प्लस न्यूजसाठी हफीज शेख, कोपरगाव.